इतिहासात प्रथमच जग दोन वर्ष स्थापन होत या जगाला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या देशांनी लसी निर्माण केल्या भारताला कोवॅक्सिन कोविशिल्ड रशियाला म्हणजे श्रद्धा वर्ग हत्या श्रद्धा केले माणूस तुकड्या बरोबर तो वेळ्याचा खसायचा राग आल्यावरती त्या तुकड्यांवरती वार करायचा आणि आपला राग शांत करायचा या घटनेचा कोणाला संशय येऊ नये यासाठी घरात सुगंध उत्पत्ती लावून स्प्रे मारायचा फ्रिज मध्ये ठेवले तुकले रात्री दिल्ली शांत झाल्यानंतर मेहरवणीच्या जंगलामध्ये फेकायचा नुकतीच त्या मारेला अटक झाली त्या आपल्याला काही तुकडे हस्तगत केले त्याची नको टेस्टही केली त्याने गुन्हा कबूल केला पुढे शिक्षाही होईल पण माणूस तिला कायमा फासणाऱ्या विकृत घटना आपल्या अवती भोवती दररोज घडत आहेत मानुस मी माझा आम्ही आमचा या चौकशी बंदिस्त झाला मानुस की संपत्र की काय असं वाटायला प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी नमस्कार मारुती जातो रयत न्यू इंग्लिश स्टुडंट ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स भळवणी तालुका पंढरपूरचा विद्यार्थी उभा आहे आणि विषय मानतोय कोरोनाची लस आली पण माणूस किती हा कोरोनाची लस आली पण माणूस किती लस करी अशी म्हणण्याची वेळ काय माणूस किती लस म्हणजे नेमकं काय आज माणूस तिचं काय झालं आहे माणूस तिच्या लसीचा मात्रा वाढवण्यासाठी मी तुम्ही आपण काय केलं पाहिजे या काही प्रश्नांचा विचार करणं मला गरजेचं कर वाटतं विषयाच्या जाणीवेला स्पर्श करताना मला हे सांगायचं आहे की माणूस तिला कार्यवाह फसणाऱ्या विकृत घटनांचा वारंवार उल्लेख करून माणसाच्या हात असणाऱ्या माणूस तिचा ओलावा मला

की असली तरी तसे ध्यास की प्रकार सुरू आहे हो असा प्रकार होऊ नये यासाठी सकारात्मक बाजूचा जयभष करणं गरजेचं आहे असं मला वाटतं हरवत चाललेल्या माणसाचा माणूस पण शोधायचं म्हटलं तर ते आपल्या अवतीभवती शोधताना पाहिजे हातपाई असलेले किंवा अंत असलेले पाहायला मिळतात त्या सगळ्या लोकांना एकत्र करून भिकाऱ्यांचा ऑर्केस्ट्रा आणि स्वराधार नावाची संस्था स्थापन करणाऱ्या हे तिवाई नावाच्या सव्वीस वर्षाच्या तरुणीत मला माणूस तिची प्रभावी दर दिसते ती तरुणी माणसातल्या माणूसपणाचं एक, एक उत्तम उदाहरण कल्पेश ठाकूर ते ना मात्र किंवा मुंबई ते पुणे महामार्गावर जे अपघात होतात तिथले तिथे अपघात पोहोचवण्याचं काम करतो त्याचं हरवत झालेल्या माणूस तिला माणुसकीची प्रभावी लस देऊ शकतो बाईचा जलम कुणी खातला माझी सखी आली बैल राबवतो भड्यानं याच्या कष्टाचं चीज करणाऱ्या आणि पार्थक्या तिला आधार देणाऱ्या आपल्या अवती भवतीच्या तरुणांमध्ये मला माणुसकीची प्रभावी लस गरोदर असताना पाटीत नाक घालून घराच्या बाहेर हकलून दिलेला असताना नंतर वाटेवरी काटे तरी पाय अनवाणी मुखामध्ये माझ्या जनाईची गाणी असं म्हणत हजारो अनाथांच्या आई बनलेल्या सिंधुताई सकाळच्या कार्यात मला माणुसकीची प्रभावी नस दिसते समाजाने बहिष्कृत केलेल्या याच्या त्रस्त असणारे निराधस निराधार बालकांना एकत्र आणून सावली देणाऱ्या पंढरपूरच्या पालवी संस्थेच्या अध्यक्षा मंगलताई शहाच्या कार्यात ज्याला नाही पीक त्याला कशा राहते असं म्हणत मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ नये असा प्रचंड दबाव असताना विद्यापीठाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बदलणार नाही ना हे खणकावून सांगणाऱ्या शरद चंद्रजी बाबासाहेबांच्या कार्यात मला माणुसकीची प्रभावी दस दिसते ज्याला खेळायला नाही पीक अशा गोष्टीमध्ये

कोरोनापूर्वी पुण्यामध्ये बहुजन क्रांती मोर्चा झाला आणि त्यानंतर का काही दिवसांनी एक साधन कळली एक मुस्लिम आजोबा पाणी वाटपाच काम करतात त्या आजोबांना काही लोकांनी जाऊन विचारलं आजोबा हे दोन्ही मोर्चे तुमच्या धर्माचे नाहीत तुमच्या जातीचे नाहीत तर तुम्ही तिथे पाणी वाटण्याचं काम करता तेव्हा त्या मुस्लिम आजोबांनी उत्तर दिलं हे दोन्ही मोर्चे माझ्या धर्माचे नसले माझ्या जातीचे नसले तर एक मान

म्हणजे तो ऑपरेशन तर यशस्वी झालं पण देश मेला अशी होईल विषयाच्या शेवटाला मला हे सांगायचं आहे कोरोनाची लस आली पण माणूस तिची लस कधी येणार कोण तयार करणार या प्रश्नांचा प्रश्नच न पडता ती माणूस तिची लस कोणीतरी शोधून काढण्यापेक्षा आपणच सुरुवात केली तर महात्मा गांधी असं म्हणतात बी द चेंज यू वॉन्ट टू सी इन द वर्ल्ड आपल्याला जर बदल घडवायचा आहे तर त्याची सुरुवात आपल्या पासून करा माणुसकी नाही म्हणून कोणी दुसरा माणूस निर्माण मान करू शकणार नाही त्यामुळं आपण एक पाऊल थोडं का माणसाला माणुकीचा हात देऊ लोकांना मदत करू आणि मग अशीच माणसाने माणसाला केलेली मदत माणुसकीची के एक प्रभावी आहे जाता जाता एवढंच म्हणेल पंती, चा पंती। पंती, चा पंती। या मित्रांनो त्या हातावरती घेऊ पंक्ती अंधाराच्या छाताडावरती ठेवू मानवतेची पंक्ती सूर्याबाई जिथे पोहोचले जमते नाही त्या मुखांनी मानवतेची देऊ पंक्ती अंधाराच्या छाताडावरती ठेवू मानवतेची पंक्ती ही किंवा मता का वाईफल्याने शिलरी आहे त्या लोकांची माया कोणी बिलरी आहे या प्रश्नांना उत्तर म्हणून देऊ पंक्ती अंधाराच्या छाताडावर ठेव मानवतेची पंक्ती अंधाराच्या छाताडावर ठेऊ मानवतेची पंक्ती